संगमेश्वरात जेरबंद झाले, पकडले गेले. मुकर्रब खान, रहुल्ला खान यांनी त्यांना जेरबंद केलं आणि मुकर्रब खान रहुल्ला खानाला म्हणाला, "जितनी जल्द से जल्द हो सके निकलना चाहिए यहाँ से. अगर पता चला इन मराठों को तो यही कबर बना डालेंगे अपनी." आणि आश्चर्य वाटेल, संगमेश्वर ते बहादूरगड एक भयानक अंतर, पण अत्यंत वेगाने राहुल्ला खान आणि मुकर्रब खान ते कापत पुढे निघाले. संभाजीराजे कैद झाले याची माहिती 32 शिराळ्यातल्या मावळ्यांना मिळाली. आप्पाजी शिराळकर आणि ज्योत्याजी केसरकर यांनी संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी त्या मोगलांच्या फौजेवर झडप मारली, पण बळ तोकडं पडलं. आप्पाजी शिराळकर मारले गेले, ज्योत्याजी केसरकर जखमी झाले आणि संभाजी महाराजांना वाचवण्याचा एकुलता एक प्रयत्न अयशस्वी झाला. मग मात्र मुकर्रब खानानं आणखी पावलं उचलली आणि वेगात संभाजीराजांना बहादूरगडावर आणलं. औरंगजेबाला वार्ता मिळाली, संभाजीराजे जेरबंद झाले. आणि बातमी घेऊन आलेल्या हेराला औरंगजेब म्हणाला, "ठीक तो नहीं आए? क्या बकते हो? हाँ हुजूर, संगमेश्वर में मुकर्रब खान संभाजी राजे को दस्त कर लिया." आणि आनंद औरंगजेब, अल्लाह ताला की मेहरबानी, शब रात का जश्न होगा. आखिर आ ही गया दक्कन का चूहा सिकंजरे, लाया जाए शान शौकत से, पहना जाए तख्ता कुलाह. आतापर्यंत त्या संभाजीराजांनी मराठेशाहीचा तख्त स्वतःच्या खांद्यावर पेलला असेल, आता त्यांच्या खांद्यावर तख्ता कुलाह ठेवा. आतापर्यंत त्यांनी राजवस्त्र घातले असतील, आता त्यांना विदूषकी झबली घाला. आतापर्यंत ते घोड्यावरनं, मेन्यातनं, पालखीतनं आले असतील, आता त्यांना उंटाला बांधा. आतापर्यंत राजे आले म्हणून ढोल ताशे वाजले असतील, आता नगारे वाजवायला सुरुवात करा. कळू द्या महाराष्ट्राला, शहनशाह हिंदोस्तान आलमगीर राजे औरंगजेब संभाजीराजे कैद केलेत. आपल्या स्वराज्याच्या दृष्टीनं हा भयानक काळा दिवस होता. शौर्याच्या बळावर शिवछत्रपतींचं स्वराज्य ज्यांनी आपल्या तलवारीच्या टोकावर पेलून दिलं, रयत हितासाठी जे सतत लोककल्याणाची कामं करत राहिले, रयतेचं हित रयतेला ज्यांनी जीवापाड जपलं, ते संभाजीराजे. धार्मिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ज्यांनी लोककल्याणाची नवी दिशा उभा केली, ते संभाजीराजे. 18 पगड मावळ्यांना सोबत घेऊन शिवछत्रपतींचं स्वराज्य ज्यांनी संवर्धित केलं, ते शंभूराज. कुणी गंगाधर रंगनाथ कुलकर्णी नावाचा बाटलेला गृहस्थ शंभूराजाकडे येतो, मला परत हिंदू धर्मात यायचं.
वाराणसीला न जाता तो रायगडावर येतो. शंभूराजांवर कोण त्याचा विश्वास? शंभूराजे त्याला परत धर्मात घेतात. मोरेश्वर पंडितराव त्याचं शुद्धीपत्र देतात. खरं तर हा गंगाधर कुलकर्णी स्वराज्यातला नव्हेच, तो मोगली प्रांतातला, आधीच्या औरंगाबाद, आताच्या छत्रपती संभाजीनगरातला. पण मोगली प्रांतातनं सुद्धा लोक संभाजीराजांकडे येत होते. रयतेची कणव असलेला, लोकांच्या कल्याणासाठी झटला. इंग्रजांबरोबर 30 कलमी करार झाला. आपल्या पित्याचा वारसा पुढे नेत संभाजीराजांनी ठरवलं, माझ्या राज्यात गुलामीच्या खरेदी विक्रीला बंदी. माणसाने माणसांना माणसांची रीत द्यावी, माणसाने माणसांना माणसांची प्रीत द्यावी, माणसांची खरेदी विक्री माझ्या राज्यात होणार नाही. मानवतेचं नवं नातं ज्यांनी निर्माण केलं ते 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 शंभूराज. देहूतून वारी ज्यांनी सुरू केली, ज्या वारीला संरक्षण ज्यांनी दिलं ते ते शंभूराजे. जगातलं पहिलं बुलेट प्रूफ जॅकेट ज्यांनी बनवलं ते शंभूराजे. जगातला पहिला तरफदार तोफखाना ज्यांनी तयार केला ते शंभूराजे. महाराष्ट्रात पहिला तोफा ओतायचा कारखाना ज्यांनी काढला, दारुगोळा निर्माण करायचा कारखाना काढला ते शंभूराजे. रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवणारे शंभूराजे. जेरबंद झाले. त्यांना उंटाला बांधलं, तख्ताकुला चढवलं, विदूषकी छबली घातली, काटेरी पोलादी साखळदंडाने त्यांना जखडवलं. बघितलं असतं कुणी तर वाटलं नसतं स्वराज्याचे छत्रपती आहेत. अरे कुणाच्या वाट्याला आली ही विटंबना? कुणी सोसला हा यातनांचा दाह? कशासाठी, का? आबासाहेबांचे संकल्पित आम्हास करणे अगत्य. आपल्या पित्याचा समर्थ वारसा पेलत ठामपणे उभा होते शंभूराजे. निघाली धिंड वाजत गाजत. औरंगजेबाच्या कळपात कोण आनंदाचा कल्लोळ चालला होता? ज्यांनी 9 वर्ष औरंगजेबाच्या डोक्यात सैतानी गोंधळ घातला ते शंभूराजे आहेत कसे, दिसतात कसे, चालतात कसे, बोलतात कसे? आतुरले होते सगळे बघायला. कोण कुणाच्या घरावर, कोण कुणाच्या झाडावर, कोण कुणाच्या खांद्यावर उभा राहून बघतायत कसेच शंभूराजे. अचानक कुठून तरी भिरभिरणारा दगड यायचा, संभाजीराजांच्या छाताडात जायचा, रक्ताची चिळकांडी अत्रायचा, कल्लोळ उडायचा. कोणीतरी यायचं, तलवारीच्या टोकानं अंगावर रेषा उठवायचं, रेषेबरोबर रक्ताची धार लागायची. मुद्रा मुद्रा रक्त मुद्रा उमटवत निघाला होता छावा. अरे किती सोसावं, किती? कुणीतरी यायचं, उंटाची शेपटी पिरळायची, उंट थया थया नाचायचा, अंगावरचे काटळी साखळदंड टोचायचे, बोचायचे, जागोजागी जखमा करायचे. किती भोगावं, किती? अरे रगेल असते, रंगेल असते, झुकले असते, नमले असते, हे सगळं सोसत ठामपणे उभा राहिले नसते. कराळ मृत्यूच्या नजरेला नजर भिडवीत हनुमानाला शेंदूर फासावा तसे रक्तानं माखले होते शंभूराजे. आणि तसेच औरंग्याच्या दरबारात आणि कडाडला वजीर असद, शंभूराजे, झुक जाओ आलमपनाह के सामने. आणि उसळले कवी कलश, राजा है वो, झुकेंगे नहीं, झुकाएंगे. खामोश सरस्वती, सरस्वती. चुप, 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 चुप. क्या कहते हैं? अल्लाह ताला के दरबार में है तो चुप, चुप. पण तोपर्यंत धीर गंभीर आवाज घुमला, सबूर असद, सबूर, अभी बहुत पूछना इसे. आणि शहनशाह हिंदुस्तान आलमगीर गाजी मोहम्मद औरंगजेब तख्तावरनं खाली उतरला. शंभू राजांच्या पुढ्यात आला आणि शंभू राजांकडे पाहत म्हणाला, 9 बरस के थे तब मिले थे तुम मुझे आगरा में, तब पूछा था हमने आपको, क्यों रे शंभू, तुम्हें हमारा डर नहीं लगता? और इस शंभू ने जवाब दिया था, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था, काफिर ने कोई ठंडक न मिले, लेकिन अब नहीं, अब नहीं, अब दिखाएंगे. अल्लाह ताला की मेहरबानी, सामने है, काय येत नाही. आणि त्या खुदाचे आभार मानायला औरंगजेब गुडघे टेकून खाली बसला. नमाजाच्या रुकाता पडायला लागला. आणि नमाजाच्या रुकाता पडणाऱ्या त्या औरंगजेबाकडे बघून शंभूराजे कवी कलशांना म्हणाले, कवीजी, अहो कवी आहात आपण, मग या प्रसंगावर सुचते का एखादी कविता? आणि कवी कलश म्हणाले, हो राजे, का नाही? पण कवी कलशाला आश्चर्य वाटलं, ही काय कविता ऐकायची वेळ आहे? औरंगजेबाच्या पुढ्यात आहे, मरणाच्या दारात आहे आणि राजा विचारतोय, सुचते का एखादी कविता? राजाला भीती नव्हे, राजा निर्भय. कवी कलश म्हणाले, ऐका राजे. आणि कवी कलश कविता ऐकवू लागले. राजन, तुम हो सांझे, खूब लड़े हो जंग, देख तुम्हारा तेज, तखत त्यजत औरंग. अहो राजे, काय लढलात तुम्ही, काय तुमचं तेज, काय तुमचं शौर्य. तुमचं ते तेज बघून औरंगजेब स्वतः स्वतःचं सिंहासन त्यागून तुमच्या पुढे येऊन गुडघे टेकून बसलाय. बहुत खूब. पण त्याच वेळी जहानवी चुप, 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 खामोश. थरथरत उभा राहिला औरंगजेब. बताओ संभाजी राजे, कहाँ रखा है खजाना, कहाँ की है लूट? आणि संतापले संभाजीराजे, अरे सगळा हिंदुस्तान आमचा खजाना, इथल्या मातीचा कण कण मानतो आम्ही सोनं. औरंगजेबा, तू गिळलास हिंदुस्तान, तू गिळलास आमचा खजाना, पण आम्ही मागणार नाही तुझ्यासारखे, होणार नाही भिकारी. हिंदुस्तान हाक मारून भीक देतो तुझ्यासारख्याला, घेत नाही असा, घेऊ मनगटाच्या जोरावर आणि तलवारीच्या बळावर. शंभू राजांचे हे उद्गार ऐकले औरंगजेबाला कळेना, कैदेत कोण आहे, तू का मी?
पण तोच औरंगजेबानं विचारला दुसरा सवाल, बताओ शंभूराज, मेरे कौन कौन से सरदार शामिल किए तूने? आणि उसळले शंभूराज, तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही आमची. आई भवानीचे भुते आम्ही, मातीसाठी सरसत आमचा इमान, बेईमान नाही होणार. याद रख औरंगजेब, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस, इथंच माती करू. आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करणाराची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. आणि राजांचे ते तडफेचे बोल ऐकले औरंगजेब संतापले. ले जाओ, ले जाओ इसे हमारी नजरों के सामने से. ये आंखें, ये आंखें जलाती है बहुत, निकाल दो इसकी आंखें. ये जबान बोलती बहुत है, काट डालो इसकी जबान. जाओ, हश्र करो उसका. आणि वढू बुद्रुक तुळापूरच्या वधस्तंभाकडं शंभू राजांना नेलं. आदेश होते डोळे काढायचे, आदेश होती जबान छाटायची. औरंगजेबानं आपल्या मृत्यूपत्रात लिहून ठेवलाय.